ऐका ना पोरांनो, ऐका ना दादा, ऐका ना ताई, केलेले पण प्रतिज्ञा देव मोडतो. प्रतिज्ञा प्रतिज्ञा आपल्याला शाळेत एक प्रतिज्ञा होती आणि आहे सुद्धा. कोणती ताई? तुम्ही म्हणताना दीदी म्हणताना भारत माझा देश, वा वा, सारे भारतीय माझे, क्या बात आहे, बरोबर आहे ना? माझे देशावर माझे, कोण म्हणलं मेवणीवर आहे. लक्षात ठेवा. काय प्रतिज्ञा हो, अंगात अशी ताकद निर्माण होते, रक्त उसळतं महाराज. एकात्मतेची भावना त्या प्रतिज्ञेतून तयार होते महाराज. पण काही काही बहादरांनी दोंड्याच्या महिन्यात जावईनी प्रतिज्ञा केल्या, सासूरवाडी माझा देश आहे, सासूरवाडीवर माझे प्रेम आहे, सासूरवाडीतील सगळे सोयरे माझे मित्र परिवार आहे, माझ्या बायकोच्या घरातील विवेतेनं नटलेल्या वस्तूवर माझा डोळा आहे, तिच्या आईबाप काशी यात्रेला जावे, जिवंत गावात पदी नाही यावे, हे मी देवाकडे मागणार आहे, माझी बायको माझी मेहुणी यातच माझे सौख्य सामावले आहे. जय हिंद, जय महाराज. कोण खातं तुमच्या प्रतिज्ञेला? अरे पहिल्याच पुस्तकाच्या पानावर भारताची प्रतिज्ञा आहे, भारत माझा देश आहे. एकात्मतेची भावना, अंगातलं रक्त उसतलं आणि संघटित झाल्याची भावना तयार होते. काय प्रतिज्ञा? प्रतिज्ञा कराव्या. लोकमान्य टिळकांनी प्रतिज्ञा केली होती, लक्षात ठेवा महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतिज्ञा केली होती महाराज. लोकमान्य टिळकांची प्रतिज्ञा, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. छत्रपती शिवाजी राजांची प्रतिज्ञा, हे हिंदवी स्वराज्य व्हावं हे श्रींची इच्छा. लक्षात ठेवा महाराज. आता मध्यंतरी एक चित्रपट प्रदर्शित झाला होता, शिवा म्हणजे मला वाटतं तानाजी, बरोबर ना? गड आला पण काय गेला? सिंह गेला. प्रतिज्ञा करा महाराज. प्रतिज्ञा करणाऱ्यांच्या विरोधात नाही, पण प्रतिज्ञा करणाऱ्याला त्या प्रतिज्ञेला सक्षम राहा, तत्पर राहा. आपल्या प्रतिज्ञा सकाळी करायच्या, संध्याकाळी धुळेला मिळवायच्या. आपल्या प्रतिज्ञेला शेंडा नाही, बुडूक नाही. बघा ना तुम्ही एक्झाम्पल फॉर दिस, नवरा बायकोचं भांडण, हाय जंगी भांडण, इतकं जंगी इतकं जंगी, तो म्हणे चाल राहणारच नाही गावात, चाल. ती भाकरी थापीत होती, तिला माहित होतं हे लय डेंजर आहे, हे आता प्रतिज्ञा करतं इथंच बोंबलत बसन. तिला म्हणे चाललो बरं का, अजिबात येणार नाही, फोन सुद्धा करणार नाही, बाय तुझ्या फोन समोर फोन स्विच ऑफ केला, स्विच ऑफ, चल निघलो, येणार सुद्धा नाही, फोन सुद्धा करणार नाही, पाहुण्या रावळ्या सुद्धा जाणार नाही. ती गपचीत भाकरी थापीत बसली, तिला पाहत येते का काय काय मला धरायला आलीच नाही ती. चाललो बरं का, हॉलमध्ये गेलं, कपाटातले पैसे बारा पैसे काढले, खिशात घातले, कपाटातले कपडे काढले, बनेल काढलं, बाराच कपडे काढले, पॅन्ट काढले, ते खिशीत कोंबायचं. चाललो बरं का, कपडे भरले बरं का, अय निघलो बरं का.
अय, चाललं बरं का, तू काय येईनच बाया. परत त्यानं कपडे बाहेर काढले, येणार नाही बरं का, चाललं बरं का, आबा निघलो बरं का. येईनाच महाराज, ती काही मूडमध्येच नव्हती. ती परत कपडे काढायचं, या बाय मला मला टेन्शन देऊ नको बरं का, मी परत तुला नजरा सुद्धा पडणार नाही बरं का, तू येड्यावानी करू नको, चाललं बरं का, चाललं बरं का, चाललं बरं का. ती येईनाच म्हणतो आता जाऊ दे, नाही जात बरं का, बसलो. अरे काय प्रतिज्ञा आहे तो ह्या, प्रतिज्ञा करा पण पूर्ण होणाऱ्या करा. अरे माझ्या भगवान परमात्म्यानं प्रतिज्ञा केली होती, युद्धाला म्हणजे शस्त्राला हात लावणार नाही. महाभारतातला पुरा आहे बरं का. युद्धाला हात ला म्हणजे शस्त्राला हात लावणार नाही आणि युद्धाच्या आधी केलेली प्रतिज्ञा होती महाराज. महाराज ज्या वेळेला मी प्रतिज्ञा केली ना तर महाराज युद्धामध्ये मी शस्त्राला हात लावणार नाही, जमलं तर चार युक्तीच्या गोष्टी सांगन. सगळं सैन्य कौरवांनी घेतलं होतं आणि भगवान परमात्मा पांडवाकडून होते. महाराज ज्या वेळेला भीष्म पितामहानं प्रतिज्ञा केली आणि ज्या वेळेला बाण मारला, पहिला बाण अर्जुनाच्या टोपाला लागला आणि अर्जुनाचा टोप खाली पडला. दुसरा बाण भीष्म पितामहाने असा लावला का तो बाण माझ्या प्राणप्रिय सखा आत्मा अर्जुनाला मारणार, वेदणार, छेदणार हे फक्त भगवान गोपाल कृष्णाला कळालं. अरे सहन नाही झालं महाराज, रथाचा लगाम फेकला आणि रथाचं चाक उपसलं महाराज आणि घेऊनच पळत सुटले. भीष्म पितामह बाण सोडू नका, पळतच निघले. भीष्म पितामहाने बाण खाली ठेवला, भीष्म पण केला करा धनुर्धारा रक्षियले. ए भगवंता, तू तुझी प्रतिज्ञा धुळीला मिळवली आणि मी भीष्म पितामहाने माझी प्रतिज्ञा खरी केली, मला तुझ्या हातानं मरण येणार, माझं परम भाग्य आहे. म्हणून मी एकच सांगते दादा, जो भगवान परमात्मा केलेल्या प्रतिज्ञा मोडतो, कोणासाठी मोडतो? क्या बात आहे, भक्तासाठी. लई चांगलं गाव आहे हो महाराज तुमचं, भक्तासाठी म्हटले महाराज ते लोक. खरंच ना इतके चांगले गाव आहे. रात्री त्या गावातल्या लोकांना म्हणलं भगवान परमात्मा केलेल्या प्रतिज्ञा मोडतो, कोणासाठी? खालचे म्हणले मेहुणीसाठी. असं बरं झालं बाबा भक्तासाठी म्हणले, बाबा म्हणले, बाबा विशेष म्हणजे बाबा म्हणले. म्हणून भीष्म पण केला करा, धनुर्धारा रक्षेले, मग आलात आईवडिलाची सेवा करा. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. कोरोनाच्या महामारीत कोविड नाईन्टीन मध्ये महाराज आपण जगलो वाचलो, दोन हजार एकवीस मध्ये आलो, कोरोना अजून गेला नाही, लस आली तरी लवकर आपल्यापर्यंत पोहोचेल असं ठरू नका. येईल ती, आल्या तेव्हा भेटेल, पण आपण आता सेफ्टी राहणं काळाची गरज आहे. सॅनिटायझर वापरा, मास्क वापरा, काळाची गरज आहे महाराज. आणि लोक मला एक सांगा ना दादा, अरे तुमच्या आमच्यासाठी सेफ्टी राहण्यासाठीच मास्क वापरायचा आहे ना. तुम्ही बघा महाराज, हे रस्त्यानं जे लोक चालले ना, बाया नवरा बायको जर गाडीवर चालले ना, बायको तोंडाला बांधित नाही, नवरा तोंडाला बांधित नाही, पोराच्या सुद्धा बांधित नाही. पण बाई जुन्या काळात कसं होतं महाराज, सासू पाहिली का सुनबाई लगेच पदर घ्यायची लवून बजून. आताचे एकविसाव्या शतकातले सासू सासरे म्हणजे पोलीस, पोलीस पाहिले अशा रापा रापा फडके बांधिते बाई लोक तोंडाला.
पोलीस दिसला, ओ बाई पिंटेज पप्पा लय मारीत ते पाचशे रुपये दंड घ्या, त्या लावा मास, लगेच लास मारिलं त्या. मग एक लक्षात ठेवा, एवढं करण्यापेक्षा महाराज आपणच आपली काळजी घ्यायची. पोलीस बाबांना पाहून, पोलीस दादांना बघून मास्क लावण्यापेक्षा ते आपल्यासाठीच लढतात, आपल्यासाठीच केलंय ना, मग त्यांना बघून लावण्यापेक्षा घरूनच मास्क लावून निघलं तर काय बिघडेल महाराज. आपणही सेफ्टी राहायचं ना, आपल्याबरोबर बसलेल्या सेफ्टी राहायचं. पूर्वी शिंक आली तर लोक म्हणायचे वा सत शिकलो, आणि आता जर शिंक आली ना हट, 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 हट तिकडं, नाही तर मला वानुळा आणायला बसला. आता जवळ सुद्धा लोक बसू देत नाहीत महाराज. मग आलात ना या जीवनात महाराज सुंदर असा परमार्थ करा, आई वडिलाची सेवा करा. आई ही काय असते? आई म्हणजे आंधळ्याचा डोळा असते, आई म्हणजे लंगड्याचा पाय असते, आणि आई म्हणजे चार भीतीत गजबजलेलं गाव असतं ना. मग महाराज धन्य माता पिता तयाची या. मग आलात तर एक काम करायचं, भगवंताचं नामस्मरण, विठोबा रखुमाई
जय जय
रक्षेले ऐसी अशी शरण जावे शक्ती जीवेन वंची. सगळ्या abhang चं सार जगत वंदन विश्वसंत तुकोबाराय शेवटच्या चरणात सांगतात.
तू काने साक्षी तू कमाने साक्षी तू शक्ती जीवे नवतीन ए शक्ती जीवे शक्ती दिवे शक्ती दिवे शक्ती दिवे शक्ती दिवे रा
तुका म्हणे साक्ष हाती तोम्या चित्ती दर्याला ऐसी अशी शरण जावे शक्ती जीवेन वंची यथामती यथा अवकाश. माझे गुरुवर्य वैकुंठवासी माणिकगिरीजी महाराज महिपती महाराज यांच्या कृपाशीर्वादानं abhang ाचा सरळ सरळ भावार्थ तुमच्या समोर मांडू शकले. ज्ञानसागरासारखा अथांग आहे, पण माझ्या गुरुवर्यांच्या आशीर्वादानं मी थोडंसं देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. सुंदर असं देवगाव गाव, अतिशय सुंदर असे या ठिकाणी माणसं आहेत. माता माऊली बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित, परिसरातले वारकरी टाळकरी महाराज मंडळी, गुणीजन मी ज्यांचं वर्णनही करू शकत नाही. इंद्रासारखे महाराज अगदी म्हणजे काय सांगू, गांधर्वासारखे गायन करणारे आणि इंद्रासारखे पकवाद वाजवणारे, आणि इतकी सुंदर दादा तुम्ही पेटी वाजवली. काय नाव आहे तुमचं? रामकिसन दादा. इतकी छान दादा, इतका हातात जादू आहे तुमच्या, अप्रतिम अप्रतिम शब्द नाहीत माझ्याकडे, पण एवढं गोड तुम्ही पेटी वाजवली, अगदी म्हणजे स्वर तल्लीन केलं तुम्ही आम्हाला. गुणीजन मृदुंगाचार्य गायनाचार्यांनी माझ्या कीर्तनात रंग भरला. मी तुमचे ऋणानुबंध व्यक्त करते. प्रत्येकाचा नामोल्लेख मी करू शकत नाही, चुकून जर माझ्याकडून तुमचा नामोल्लेख राहिला असेल तर माझा राग तुम्हाला येऊ देऊ नका. यांच्यापासून तर यांच्यापर्यंत आणि यांच्यापासून तर तुमच्यापर्यंत सगळ्याचे नावं घेतले असं ठरवा, तर मीच तुमचे नावं घेतले पाहिजे असं काही नाही. संक्रांतीला तुमच्या बायका घेतील, मीच घेतलं पाहिजे असंही काही नाही ना. इतकं छान इतकं छान या ठिकाणी नियोजन आहे. खरंच देवगाव, खरंच देव वास्तव्य करतो महाराज, असं हे देवगाव इतकं छान गाव आहे. आनंद वाटला. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. जाता या जाता एकच सांगते, भगवान बाबा वामन भाऊ ज्ञानोबा तुकोबारायांची तुमच्यावर कृपा व्हावी. तुमच्या शेतीमध्ये सोन्यासारखा माल पिकावा आणि पिकलेल्या मालाला सोन्यासारखा भाव मिळावा, एवढंच भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करते. इतकं सुंदर या ठिकाणी महाराज समाज आहे, इतकं सुंदर भगवान बाबाचे वामन भाऊचे लेकरे महाराज, सांगावं लागत नाही या लेकराला कसं बसावं, काय करावं, कसं काय, अगदी म्हणजे उपजाताच आहे महाराज. ऐश्वर्य संपन्न भगवान बाबाचे लेकर आहोत ना. एकदा प्रेमानं सगळ्या पुरुषांनी वरती हात करा. आपण दोन मिनिटात bhajan म्हणून, फक्त गडी गडी, बाया नाही, बाया नाही माय. आता आपला निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, भगवान बाबा वामन भाऊ तुकाराम.
तुकाराम
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. जय हो.
सोपान मुक्ताबाई एकनाथ
भगवान बाबा वामन भाऊ तुकाराम, भगवान बाबा वामन भाऊ तुकाराम. पाहत होत्या बाई. असंच असंच पाहिजे. आमच्या लिकीनं असं दामटून घेतलं मन मंडपात, बरं झालं. घरी लई शानी मारितो भजकार पाणी आण, कपडे इस्त्री कर. आता कसं आता कसं भगवान बाबा वामन भाऊ तुकाराम. आता कसं आमच्या लेकीनं भजन करून घेतलं. हं? आता त्यांनी किती छान भजन म्हणले. अशा बापांच्या पोटी जन्म घ्यावा. बघा माझे बाप किती चांगले, किती गोड भजन म्हणले. बघा आता पंतप्रधानची पार्टी जिंकली, आता पाहू तुम्ही राष्ट्रपती काय करीत या. डोक्यावर पदर घ्या ग माय, माय गुणाच्या आहे बघा मी घेतला, घ्या ग माय डोक्यावर पदर. वा वा वा. बघा डोक्यावर पदर, पतीचा आदर, सेवेला सादर, this is Indian mother, तिला इंडियाची आई म्हणतात. वा, एक गोडवाणी दिसल्या. मी म्हणत नाही चोवीस तास पदर घेऊ नका, पण देवपूजा करताना, किता कीर्त कथा कीर्तनाला जाताना, चांगल्या सद्गुरूंच्या पाया पडताना पदर घ्या. मी म्हणत नाही चोवीस तास घेऊ नका, वन साईडचा जमाना आहे, मला बी कळतं. दोन मिनिटात भजन म्हणणार ना, म्हणणार ना, वन साईडचाच जमाना आहे सध्या. आता वन साईडच प्रेम आहे महाराज, कळ टोले खाऊ प्रेम पोरांचं, वन साईड कळतं ना माझा म्हणण्याचा उद्देश. चला डोक्यावर पदर घ्या, दोन मिनिटात भजन म्हणणार, म्हणायचं ना, म्हणणार ना. नामदेव जनाबाई. वा वा वा, पुढच्या बाया लय भारी म्हणते बाया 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 बाया. पुढच्या नियुक्त घेतला, मागच्या काय रोजाना आल्या का काय? अगं म्हणा ना गुलाबजामुन खाले नाही. अगं बाया आहेत का काय म्हणा ना मोठ्या ना. लग्नात गेल्यावर नवऱ्याचं नाव किती भारी घेती बरं, काय भारी बायाने नाव घेतलं. एका म्हातारीनं नवऱ्याचं नाव घेतलं, येवल्या येवल्या हरणाचे येवले येवले पाय, आमचे हे अजून नाही आले पिऊन पडले का. अगं नवऱ्याचं घ्या त्या देवाचं घ्या ग. नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, वा सोपान काका मुक्ताबाई, वा. दोन तीन बाया म्हणत नाही. लय गोड बोलून फसवल्या ग बाई तुम्हाला, पण लय भोळ्या आहे तुम्ही. मी म्हणलेलं शेवट सुरुवातीचं म्हणा, शेवटचं म्हणू नका, माय तुमची परीक्षा घेतली होती मी. गोडवाणी भजन म्हणल्या, शंभर टक्के मार्क. ही बी पार्टी जिंकली, ही बी जिंकली, आनंद वाटला. झालेली सेवा भगवान बाबांच्या चरणी, ज्ञानोबा तुकोबारांच्या चरणी अर्पण करते. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होते. छत्रपती शिवाजी राजाला त्रिवार मानाचा मुजरा करते आणि या ठिकाणी थांबते. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानदेव.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
नाही विचारिला.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा.